ट्रेंडिंगबद्दल काय बोलायचं म्हटलं तर काल झालेली राजस्थान रॉयलची मॅच, रा राजस्थान रॉयलचा वैभव सूर्यवंशी यानं पस्तीस चेंडूमध्ये शंभर रन्स पुऱ्या केल्या. एक विक्रम, असा विक्रम निर्माण केला की विचारूच नका. तर दोन हजार सतरामध्ये आपल्या वडिलांसोबत क्रिकेट पाहायला येणारा, I P L match पाहायला येणारा वैभव सूर्यवंशी दोन हजार पंचवीसमध्ये पस्तीस चेंडूमध्ये शंभर धावा पूर्ण केल्या. तर आयुष्यामध्ये कोणाचा कधी टर्निंग पॉईंट येईल सांगू शकत नाही. तर विषय असा आहे की त्यानं अकरा सिक्स मारून पस्तीस चेंडूमध्ये शंभर धावा पुरा केल्या. काही खेळाडू पस्तीस चेंडू त्यांना सेट व्हायला लागतंय, तर या पट्ट्यानं ना पस्तीस चेंडूमध्ये विश्वविक्रम केला. तो विक्रम कधी कोणी मोडल का नाही माहीत नाही, पण मला तर वाटतंय तो कोणी मोडणार नाही, कारण असा विक्रमच त्यानं केलाय. त्यामुळं आयुष्यामध्ये चिकाटी, जिद्द ठेवा मित्रांनो. कधी तुमच्या आयुष्यामध्ये टर्निंग पॉईंट येईल. ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जे आवडतंय त्या क्षेत्रामध्ये कायम झोकून देऊन काम करा. तुमचा विजय हा नक्की होणार, नक्की होणार. नमस्कार, रामकृष्ण हरी.